हे सगळे तुम्हाला 300 रुपयाला मिळतात. कुर्तीचं कलेक्शन तुम्ही बघा, किती छान छान कुर्तीज आहेत आणि खूप स्ट्रेचेबल आहे. आपण बघू शकतो की किती स्ट्रेचेबल आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला खूप सुंदर असं शॉर्ट कुर्तीचं, लॉंग कुर्तीचं दुकान असं एक्सप्लोअर करणार आहे. खूप सुंदर असं मला दुकान दिसलेलं आहे, ते म्हणजे लिंकिंग रोडला बँड्राच्या इथे गझिबो नावाचं मार्केट आहे लिंकिंग रोडला बँड्राला. तर मी आज तुम्हाला तिकडेच घेऊन जाणार आहे आणि तिकडचं सुंदर कलेक्शन दाखवणार आहे. पण जर तुम्हाला त्यांच्या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर कसं जायचं आहे तर ते तुम्हाला मी सांगते. तर तुम्हाला F2 या शॉप नंबरमध्ये जायचं आहे गझिबो मार्केटमध्ये. Boom Boom असं या नावाने दुकान आहे त्यांचं, बांद्रा लिंकिंग रोडला गझिबो मार्केटमध्ये हे दुकान आहे. आपण जाऊया तिकडे सुंदर कलेक्शन बघूया, चला. तर आता मी Boom Boom collection या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत इम्रान खान आहेत या दुकानाचे ओनर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि मला सांगा, तुमच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कपडे आहेत, काय काय तुमच्या दुकानात आहे आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
एक्चुअली मेरी शॉप पे मैम 250 से स्टार्ट है, 400 तक की कुर्तीज़ है. इधर पैंट है, जेगिंग्स है, लेगिंग्स है, सब अपनी शॉप में मिलता है.
ओके ओके,
मेरे पास कॉटन कुर्ती है अलग अलग रेट में, स्लीवलेस कुर्ती है, कॉटन कुर्ती है.
वाव, ही कितीला आहे कॉटन कुर्ती?
हा 300 ला आहे. हा कुठलाही, हां जी जी जी,
ही का 300? आपण बघू शकतो की किती सुंदर अशी लेस त्याला आहे आणि पूर्ण बॅग सुद्धा त्याची खूप सुंदर आहे.
हां,
आणि हा पूर्ण असा कॉटन कुर्ती तुम्हाला कितीला मिळणार आहे?
हे 300 ला आहे, 300 ला आहे.
300ला. ओके, वाव, 300 म्हणजे अगदीच स्वस्त मस्त रेंजमध्ये.
हां,
तर याचबरोबर तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहेत. हे सगळे तुम्हाला त्यात कलेक्शन कलर ऑप्शन मिळणार.
अजून पॅटर्न्स आहे. सी
हा किती सुंदर कलर आहे. असे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला ह्या कुर्तीमध्ये मिळणार आहेत. 300 रुपयाला हा कुर्ती तुम्हाला इथे बँड्रामध्ये
Linking road Gazebo.
Linking road गझिबोमध्ये मिळतं. तर याचबरोबर असे वेगळे वेगळे कुर्ती सुद्धा आहेत. या सगळ्याची काय प्राइस आहे?
हा 3/4 स्लीव है, हा 350, 400 जी.
350. पण अजून बार्गेनिंग केल्यावर स्वस्त होतं का?
बार्गेनिंग करने का प्राइस अलग है, एक्चुअल इसका बॉटम रेट है मैम, बार्गेनिंग लाइस प्राइस है.
हा लास्ट प्राइस आहे का? ओके,
इसमें अलग अलग बांधनी है, लखनवी है, लखनवी पेन पे से.
वाव, हा पण किती छान आहे. पण ओपन करून बघू शकते?
हाँ
हे बघा, आपण हा एक बघूया, किती सुंदर असा कुर्ती आहे. ही कितीला ही कुर्ती?
हा 350 ला आहे, 350.
350, 350.
हो, असं कॉटन कलमकारी हा बघा, से
हे कॉटन कलमकारी सुद्धा आहे. वाव, कितीला?
ऐसा फॉर्मल ऑफिस साड़ी, ये 300 ला आहे, 300.
300 रुपये. हे सगळे तुम्हाला 300 रुपयाला मिळतात. कुर्तीचं कलेक्शन तुम्ही बघा, किती छान छान कुर्तीज आहेत. वाव, किती छान, आणि कपडा पण मस्त आहे.
हा कॉटन फॅब्रिक आहे, चांगला फॅब्रिक आहे.
हो, कॉटन फॅब्रिक. कितीला हा?
हा 350 ला आहे, 300.
350 का? वाव, 300.
असं एम्ब्रॉयडरी वाला पाहिजे तो ऐसा क्रोशिया वर्क है जी.
क्रोशिया वर्कचा.
अभी जो क्रोशिया वर्क चलता है ना, ये सब पैटर्न्स आता है.
वा, कॉटन मला खूप आवडलेलं आहे, त्याचा कपडा खूप मस्त आहे.
हाँ, असं फॉर्मल ऑफिस साठी पाहिजे, असं प्लेन पण आहे.
सब डिफरेंट डिफरेंट पैटर्न्स है।
मस्त आहे. आणि ना मुळात प्राइस रेंजच्या मानाने सगळे छान आहेत. याचबरोबर त्यांच्याकडे अजून बऱ्याच व्हरायटी आहेत. आता जर आपण वरती बघितलं लखनवी कुर्ती सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
लॉन्ग है, लखनवी है ऐसे।
याचबरोबर तुम्हाला कुर्त्यांचं भरपूर चांगलं चांगलं कलेक्शन मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे एकाच दुकानात मिळणार आहे. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं कलेक्शन आहे. यात जर तुम्हाला बॉटम वेअरसाठी काही हवं असेल, जसं की ह्या पॅन्ट हव्या असतील, ह्या आपण पॅन्ट बघूया एक दोन.
एक सेक्रेट पैटर्न मैं आपको दिखा देता हूँ।
हा, सिक्रेट पॅन्ट.
जी, ये लॉन्ग कराची कुर्ती पे, लॉन्ग कुर्ती पे पहन सकते हो। ये स्ट्रेचेबल पैंट है, इसको आप कैसा भी वेयर करो। इसमें कार्गो है, प्लाजो है, लेगिंग्स है, सब पैटर्न।
वाव. कितीला ही?
हाँ, 250 है, 250 जी।
250ला. वा, मस्त पॅन्ट आहे आणि खूप स्ट्रेचेबल आहे. आपण बघू शकतो की किती स्ट्रेचेबल आहे, पण खराब नाही होत धुतल्यावर वगैरे.
नहीं नहीं नहीं, इसमें बबलिंग नहीं आएगा मैम, वॉश के बाद कैसा भी वेयर करो इसको।
किती छान आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर मिळणार आहेत.
हाँ,
पांढरा आहे, black, white, black, yellow, blue, red, white, pink. तुम्हाला मोरपंखी हवा असेल तर मोरपंखी कलर, हे सगळे कलर तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे सगळे जे खाली आहेत ते
बॉटम है, ये टी शर्ट पे नाइट वेयर के लिए पैंट चाहिए ना, ये कॉटन की नाइट वेयर के लिए पैंट है जी।
नाईट वेअर साठी आहे.
हाँ,
आपण बघू शकतो का एखादी काढून? वा, ही बघा आपण स्ट्रेचेबल आहे का पूर्ण?
ये स्ट्रेचेबल है, इसको आप कैसा भी वेयर करो।
आणि काय प्राइस आहे याची?
हा 200 ला आहे, 200 रुपीज जी।
200 रुपये. जर तुम्हाला अशा नाईट वेअर पॅन्ट्स हव्या असतील ना तर त्या 200ला आहेत. खूप सुंदर आहेत. म्हणजे हा सगळा पॅन्ट तुम्ही ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे सुद्धा घालू शकता. आपण बघूयात.
ये फॉर्मल ऑफिस साठी है, फॉर्मल पैंट पाहिजे ना, ये लॉन्ग टी शर्ट पे, ट्यूनिक टॉप पे, कहीं पे भी पहन सकते हैं आप। ये अभी फॉर्मल में, ये 200 ला, 200 रुपीज ओ
याची काय प्राइस आहे? 200ला. वा, हे पण 200ला आहे. सगळा पॅन्ट 200ला आहे.
जी। ये एंकल लेंथ प्लाजो है, एंकल लेंथ प्लाजो पहनेंगे तो
आणि हे पण सगळं तुमचंच कलेक्शन आहे का?
ये वेगळा शॉप है। हाँ हाँ,
ओके, आपण इथे बघूयात. आणि अजून बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे आहेत. जर तुम्हाला लेगिन्स जेगिन्स हव्या असतील ना तर त्या सुद्धा आहेत. ह्या वर्षा लेगिन्स आहेत का?
ये एंकल लेंथ लेगिंग्स है, लॉन्ग जी।
अँकल लेंथ एक बघूयात आपण त्यातली. वा, तुम्हाला जर अँकल लेंथ लेगिन्स हव्या असतील ना तर त्या सुद्धा मिळणार आहेत. वा, काय प्राइस आहे याची?
ये 150 ला है, 150 ला।
150 रुपये का? नाईस. आणि 150 रुपयाला तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहे.
कलर है, सब कलर्स आ जाएंगे इसमें।
साईज काय काय अवेलेबल तुमच्याकडे कपड्यांची?
L XL double XL, XL double XL.
L, XL, double XL. Wow. So आपण पुढे जाऊयात आणि तुमचं पुढचं कलेक्शन पण बघूयात. वन पीस वगैरे पण आहेत का तुमच्याकडे?
वन पीस बाजू का शॉप है अपना, माझा शॉप है।
ते तुमचंच शॉप आहे? अच्छा, ओके. तर इथे तुम्हाला सगळं कुर्तीचं कलेक्शन बघायला मिळतं. ही लखनवी कुर्ती आहे का?
ये लखनवी शॉर्ट कुर्ती है जीन्स साठी,
आणि लॉंग मध्ये तुमच्याकडे लखनवी कुर्तीज आहेत?
लॉंग आहे ना, हा दाखवला ना तुम्हाला,
हा बघा, ही शॉर्ट कुर्ती सुद्धा त्यांच्याकडे लखनवीमध्ये.
ये लॉंग है,
अच्छा अच्छा, अशामध्ये लखनवी आहेत का?
हाँ ये लखनवी है।
ओके ओके.
तर अजून जर तुम्हाला कॉटनमध्ये शॉर्ट कुर्तीज हवी असेल ना, तर हे सगळ्या शॉर्ट कुर्तीज आहेत ना?
ये सगळे शॉर्ट है, हाँ.
वाव, ही एक कुर्ती आवडलेली आहे. ही शॉर्ट कुर्ती आहे, खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये 250ला आहे, 250.
250ला. ओके, सो ह्या सगळ्या कपड्यांची किंमत 200-250 रुपये आहे. आपण बघू शकतो की आपण पुढे जाऊयात आणि तुमचा पण वन पीसचं कलेक्शन पण बघूयात. आपण इकडे वन पीसचं कलेक्शन बघूया.
हा वन पीस आहे.
हा कितीला आहे?
हा 600ला आहे एक्चुअली.
600 रुपये देण्याची प्राइस.
हाँ, 500 से स्टार्ट है और यहाँ 800 900 रेट तक के वन पीस है अपने पास में.
ओके ओके, आणि ह्याची काय प्राइस आहे?
ये तुम्हारे लिए 700 में आएगा.
700 रुपये.
हाँ,
आणि बार्गेनिंग वगैरे काही होतं?
बार्गेनिंग करने का अलग रेट है, मैं आपको बॉटम रेट बता रहा हूँ.
एकदम प्रॉपर लास्ट वाला.
प्रॉपर
आणि आपण आता क्रिसमस सुरू आहे, म्हणजे क्रिसमसच्या वाईब सुरू आहेत सगळीकडे, 31st येणार आहे. आणि जर तुम्हाला असे काही वन पीसेस वगैरे हवे असतील ना फॅन्सीमध्ये, तर ते सुद्धा आहेत.
फैंसी.
याची काय प्राइस आहे?
ये 500 ला येणार तुम्हाला.
500 रुपये. आणि हा?
कुठला? तो टू पीस है, वो सेम प्राइस है 700 ला.
ओके, आणि हे सगळे वन पीस आहेत का?
हाँ, हा सगळे शॉर्ट कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ती टॉप आहे, फॉर्मल असं लावलेलं आहे.
ओके, आणि आपल्याला जर तुम्हाला असे फॅन्सी टॉप हवे असतील ना, तर ते सुद्धा आहे. मला हा टॉप खूप आवडलाय. याची काय प्राइस आहे?
हा 350 ला आहे मॅम.
350.
जी.
नाईस, खूप सुंदर आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये इकडे तुम्ही खरेदी करू शकता. याचबरोबर पण वन पीसची जर व्हरायटी बघितली ना, तर इथे भरपूर सारी वन पीसची व्हरायटी आहे आणि कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला भरपूर मिळणार आहेत. साईज अवेलेबल आहेत सगळे. तुम्हाला जर या शॉपमध्ये व्हिजिट करायचं तर तुम्ही पण सुद्धा इथे येऊन खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये सगळे कपडे खरेदी करू शकता. इथे नक्की या व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.